नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. Pune महानगर परिवहन महामंडळानं एक जून पासून बस भाड्यात जवळपास दुप्पट वाढ केली. बारा वर्षानंतर पहिल्यांदाच झालेल्या या भाडेवाढीमुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. भाडेवाढीच्या पहिल्या दिवशी पीएमपीएलनं पंचावन्न लाख रुपयांचं अतिरिक्त उत्पन्न मिळवलंय. नवीन दरानुसार पाच किलोमीटर पर्यंतच्या प्रवाशासाठी किमान दहा रुपये इतक्या करण्यात येत आहेत. पुणे आणि पिंपरी चिंचवड हद्दीसाठी दैनिक पास चाळीस आणि पन्नास रुपयांवरून सत्तर रुपये इतका करण्यात आला. पीएमआरडी हद्दीसाठी मासिक पास नऊशे रुपयांवरून पंधराशे रुपये करण्यात आला असून प्रवाशांना भाडेवाढीचा त्रास सहन करावा लागत असल्यानं अनेकांनी भाडे कमी करण्याची मागणी केली आहे. भाडे अचानक दुप्पट करण्याऐवजी प्रत्येक टप्प्यासाठी हळूहळू पाच रुपयांची वाढ करण्याची मागणी प्रवासी करतात. पीएमपीएलने रविवारी एक जूनला एकूण एक पूर्णांक सत्त्याण्णव कोटी रुपये महसूल मिळवला, ज्यामध्ये एक हजार पाचशे चोपन्न बसेसमध्ये नऊ पूर्णांक पंचेचाळीस लाख प्रवासी प्रवास करत होते. या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune prime news.